नमस्कार मित्रांनो, मी Akshay Chavan आणि Akshay Chavan vlog या माझ्या यूट्यूब चॅनलच्या व्हिडिओच्या मार्फत मी तुम्हाला झर्ये ते कारवली जो नवीन रस्ता झाला आहे तो रस्ता तुम्हाला मी दाखवतो आहे. मित्रांनो, कोंडगे कुरंग नंतर झर्ये गाव येतं आमच्या गावच्या पुढे आणि झर्यातून कारवली जाण्यासाठी कोंडगे, कुरंग, कोंडगे, रिंगणे, परुळे, हरळ, पाचल आणि नंतर मग वरती कारवली असे एवढी गावं पलटून वलटून जावं लागायचं. पण आता झर्यातून डायरेक्ट कारवली हा रस्ता झाला आहे. अगदी झर्यातून एक पाच मिनटामध्ये आपण कारवलीमध्ये जाऊ शकतो, इतक्या जवळचं अंतर झालं आहे. आणि तोच हा रस्ता आहे. पावसातून जो मी व्हिडिओ करतो आहे, खूप छान असं निसर्ग आहे. समोर जो झर्येचा डोंगर आहे तो तुम्हाला बघायला मिळेल या व्हिडिओतून. खूप छान असा हा झर्ये ते कारवली असा छोटासा घाट आहे. रस्ता एवढा पण रुंद नाही आहे, पण ठीक आहे असा रस्ता आहे. छान रस्ता बनवला आहे. पूर्ण चढ आणि नंतर कारवलीकडे उतार आहे मित्रांनो. या घाटातून जो डोंगर आहे कुरंग आणि झर्येचा तो छान दिसतो. त्यानंतर पलीकडे उतरताना जो डोंगर आहे कारवलीतला म्हणजेच अनुस्कुरा घाट, तोही फार छान असा या रस्त्यावरून बघायला मिळतो. एक पाच मिनिटामध्ये वरती सीमेवरती येतो आपण झर्ये आणि कारवलीच्या झर्याच्या लास्ट स्टॉपवरून, कारण पूर्ण चढच आहे त्याच्यामुळे जरा थोडासा वेळ लागतो आणि म्हणजे पाच मिनटं एक सात आठ मिनटं लागतात. नंतर ते पाच मिनटाचं अंतर आहे, एवढं कमी अंतर आहे. आणि उतरायला पण तेवढंच अंतर लागतं कारवलीमध्ये. मित्रांनो, वरती गेल्यानंतर सीमेवरती दोघांच्या खूप असं छान असं एक जागा आहे, म्हणजे तिथून आपण डोंगरावरती जाऊ शकतो. तीच जागा आहे ती तुम्हाला मी आज दाखवणार आहे. मी काही कारवलीकडे खाली जाणार नाही आहे, पण त्या सीमेच्या इथून वरती थोडे जे डोंगर आहेत हिरवे झाले आता खूप छान दिसत आहेत, त्याच डोंगराकडे मी चाललो आहे आणि तुम्हाला तेच डोंगर दाखवणार आहे मित्रांनो. आणि म्हणूनच जाता जाता पूर्ण रस्त्याची व्हिडिओ करतो आहे, जेणेकरून याच कारणामुळे तुम्हाला झर्येच्या लास्ट स्टॉप म्हणजे ज्या ठिकाणी एस टी वळते त्या ठिकाणावरून अगदी सीमेपर्यंतचा जो रस्ता आहे ना तो तुम्हाला बघता येईल. म्हणून मी व्हिडिओ जो आहे तो अगदी म्हणजे एस टी ज्या लास्ट स्टॉपला वळते तिथपासून अगदी सीमेपर्यंतचा पूर्ण व्हिडिओ केला आहे. मित्रांनो, त्या डोंगरावरती गेल्यानंतर कारवलीचं खूप छान असं सौंदर्य बघायला मिळतं. त्यानंतर परत झर्येमधलं पण खूप छान असं सौंदर्य त्या डोंगरावरून बघायला मिळतं. तुम्ही साईडला तर बघितलात, ती झाडं होती रबराची. बाहेरून लोक येऊन आपल्या जमिनीमध्ये प्रयोग करतायत की कोणती झाडं वगैरे इकडे उग उगतील वगैरे. ते इथे आपल्याला बघायला मिळते रबराची झाडं होती. तर बघा बाहेरून एवढ्या जंगलामध्ये येऊन लोकं जमीन घेऊन म्हणजे झाडं वगैरे लावतात. तर आपण पण आपल्याकडे होणारी झाडं आपल्या जमिनीमध्ये नक्कीच लावली पाहिजेत. असो, तो भाग वेगळा आहे. तर मी आता तुम्हाला zarye आणि कारवली या दोन गावांची जी सीमा आहे त्या सीमेवरती जो डोंगर आहे त्या डोंगरावरतून कसं दिसतं आजूबाजूचा परिसर ते दाखवण्यासाठी मी आज वरती आणलं आहे तुम्हाला आणि मीही आलो आहे. तर बघूया, काही लोकं आहेत आमच्या गावातली, त्यांना ते बघायचं होतं, तर ते बोलले जाऊया म्हणून, मग त्यांना मी घेऊन आलो आहे. तर म्हटलं आता ते आले तर मग तुम्हाला पण त्याच वेळी व्हिडिओ करावा आणि तुम्हाला पण दाखवावा मित्रांनो, म्हणूनसाठी मी आत्ताचा व्हिडिओ बनवतो आहे. व्हिडिओ हा खूप छान आहे. म्हणजे जास्तीत जास्त जे माझे व्हिडिओ आहेत ते निसर्गाशीच संबंधित असतात. मित्रांनो, मला तर असं वाटतं की सगळ्यांनाच निसर्ग आवडतो, त्यामुळे आता जो व्हिडिओ आहे तो तुम्हाला नक्कीच आवडेल. पूर्ण व्हिडिओ बघा. मी आता वरती आलो आहे, थोडंसं एक एक दोन मिनटाचं अंतर आहे, ते झालं की मी गाडी पार्क करेन आणि मग तुम्हाला तो डोंगर आहे तो दाखवेन. चला जाऊया आणि बघूया आपण.
कारवलीच्या सीमेवर. बरं झालं गाडी
बाईक चढेल काय वर तिकडे?
येतान येतान थांबव थांबव. येताना बोलत होता मी येतो येतो म्हणून.
बाईक चढेल. मग थांबव.
नाही रुजूल एकटाच काय.
मित्रांनो, तर फायनली ज्या जागेवरती यायचं आहे त्या ठिकाणी आता आलो आहे. म्हणजे समोरच आहे ते सीमा जी आहे ती कारवली आणि झर्येची. तर या ठिकाणी गाडी पार्क करतो आणि मग साईडला जो डोंगर आहे त्या डोंगरावरती जाऊन आजूबाजूचा जो परिसर आहे ना तो तुम्हाला दाखवतो आहे मित्रांनो मी. zarye आणि कारवली या दोन गावांची ही सीमा आहे ज्या ठिकाणी मी गाडी पार्क केली आहे. ज्या साईडला गाडीचं तोंड आहे त्या साईडला कारवली गाव आहे आणि मी या झर्येच्या साईडून आलो आहे. माझ्यासोबत जे लोक आले होते बाकीचे ते पण वरती येत आहेत. इथलं जो निसर्ग सौंदर्य आहे ते त्यांना पण पाहायचं आहे म्हणून ते वरती येत आहेत, फोटो वगैरे काढायचे आहेत. तर मी आधीच आलो पुढे, जसं गाडी पार्क केली आणि तसंच वरती आलो. म्हटलं मी थोडं पुढे जाईन आणि पुढून पण तुम्हाला दाखवेन. तर बघा किती सुंदर असं वातावरण आहे मित्रांनो. असं वाटतं की अगदी जमिनीने हिरवा शालू पांघरला आहे. समोर जो डोंगर आहे तो सह्याद्रीची जी पर्वतरांग आहे त्यापैकी आहे. या साईडला अनुस्कुरा घाट आहे समोर. खूप छान असं इथलं वातावरण आहे बघा, खूप छान वाटतंय. ढग वगैरे, तरी पण ऊन नाही आहे, नाहीतर आणखीन खूप मस्त वाटलं असतं. पाऊस पडतोय बारीक बारीक, त्यामुळे थोडं अंधार असं वाटतंय. ज्यावेळेला पूर्ण सूर्य उगवेल तेव्हा खूप छान वाटतं. सगळेजण बाकीचे पण माझ्या मागून वरती येत आहेत.
थोडंसं ते रस्त्याचं काम झालं ना त्यावेळेला या ठिकाणी जे सी बीने माती काढली, त्यामुळे तिथली जी वाट आहे ना ती थोडी अवघड झाली आहे वरती चढण्यासाठी. तर तेच आरामात चढतात सगळेजण बाकीचे. मित्रांनो, आपल्या गावांमध्ये खूप असं सौंदर्य बघण्यासारखं असतं आणि आपल्याला ते माहीत नसतं, तर तेच मी दाखवायचा तुम्हाला प्रयत्न करतो प्रत्येक व्हिडिओतून, आणि ते तुम्ही बघता, मला प्रतिसाद देता, खूप छान आहे. त्यासाठी तुमचे सर्वांचे धन्यवाद. मी आता वरती आलो आहे, अजून थोडंसं वरती जायचं आहे. आता जे माझ्यासोबत आहेत लोकं ते किती वेळ थांबतात त्याच्यावरती डिपेंड आहे, म्हणून जेवढं वरती मला जाता येईल तेवढं मी तुम्हाला दाखवेन. पण जेव्हा केव्हा वरती मी खास ये येईन हेच बघायला वरती जायला मी एकटा किंवा असं, त्यावेळेला नक्कीच अगदी लास्टपर्यंत वरती जाऊन तुम्हाला जिथपर्यंत जाता येईल तिथपर्यंत जाऊन मी तुम्हाला नक्कीच दाखवेन. तर मी आता वरती चाललो आहे, जाऊया. इथे बघा व्हाईट कलरची जी फुलं आहेत ना अशी वरती माळरानावरती ती खूप असतात. याच्या आधी पण माझ्या काही व्हिडिओमध्ये मी दाखवलीत, तर इकडे पण ती खूप आहेत. तर आता मी चाललो आहे वरती, जेवढं वरती आता जाऊया आणि पाहूया वरतून कसं जे निसर्गाचं सौंदर्य आहे ते तुम्हाला दाखवतं, त्याप्रमाणे मी दाखवतो आणि तुम्हाला कसं वाटतं ते मला तुम्ही कमेंट करून सांगा. मित्रांनो, समोर जे का टोक दिसतंय छोटंसं, त्या ठिकाणापर्यंतच जायचं आहे. बाकीची जी जागा आहे ती खूप लांब आहे, इथून बराच वेळ लागेल आणि मी काही छत्री पण नाही आणली आहे, असं झालं आहे. छत्री वगैरे गाडीत गाडीमध्ये आहे, जास्त काही लांब जायचं नाही आहे म्हणून म्हटलं छत्री काय करायची आहे. इकडे बघा खूप छान असं ढगांचं रंग छटा ज्या आहेत खूप छान वाटत आहेत. गवत ढग व्हाईट कलरचे खूप छान वाटते, एकदम वातावरण खूपच मस्त झाले. पाऊस पण बघा बारीक बारीक पडतो, एकदम बारीक बारीक इकडे आला बघा पाऊस, तुम्हाला बघायला मिळेल. या साईडला कारिवली अणुस्कुरावर घाट आहे तो इथेच आहे वरती, हे कारिवली गाव इकडे. इथून आपल्याला पाचलचं सॉरी कारवलीचं जे धरण आहे ते पण इथून बघायला मिळतं. तुम्हाला मी दाखवतो, ज्या ठिकाणाहून मला व्यवस्थित दिसेल त्या ठिकाणाहून मी तुम्हाला ते नक्कीच दाखवेन. पण खाली बघा किती मस्त छान असं दिसतंय बघा, या ठिकाणी दिसतंय बघा बॅकवॉटर जे आहे ना धरणाचं ते या ठिकाणी दिसतंय, तुम्हाला मी दाखवलं. थोडंफार दिसतंय पण दिसते. बॅकवॉटर जे पाठीमागे आहे ना पाणी, धरणाची भिंत वगैरे दिसत नाही इथून, पण जे पा पाणी जे आतमध्ये भरलं आहे ते या ठिकाणावरून नक्कीच दिसतं. त्याचबरोबर झर्येमधलं जे धरण आहे त्यामधलं पण जे पाणी त्यामधलं जे पाणी आहे ते पण इथे बघायला मिळतं. जर दिसत असेल व्यवस्थित क्लिअर तर तुम्हाला मी तेही नक्की दाखवतो. पण त्याआधी मी एक उंचशा टेकडीवरती आलो बघा इथे फायनली. तर बघूया यातून या इथून क जो व्ह्यू आहे तो कसा बघायला मिळतो तो तुम्हाला मी दाखवतो मित्रांनो.
फायनली या इथून कणखर असा आपला जो सह्याद्री आहे आणि त्याचं सौंदर्य आहे जे पावसातून खूप असं खुलतं, ते या ठिकाणाहून तुम्हाला दिसतंय. ढग अगदी आपल्या उंचीच्या लेवलला आहेत बघा. खूप छान असं रंग रंगसंगती निसर्गाची. हे समोर दिसतं बघा थोडंसं पाणी, ते झर्येमधलं धरण आहे. छोटं आहे पाझर तलाव पण आहे ते, ते या झ झर्येमधलं आहे. इथे खाली रस्ता आहे, तुम्हाला बघायला मिळेल, थोडासा दिसतोय हा बघा या ठिकाणी. या ठिकाणावरूनच आपण वरती आलो झर्येकडून. तो हा रस्ता आहे, छोटासा जो घाट आहे तो आहे. आणि हा वरती आपला सह्याद्री. अजून इकडे वरती खूप लांबपर्यंत जाऊ शकतो, पण आता एवढा वेळ नाही आहे. पण जेव्हा केव्हा येऊ तेव्हा नक्कीच त्या ठिकाणी आपण जाऊ. हा आपला सह्याद्री खूप छान असा. समोर पण बघा एक टोक दिसतंय खूप छान, त्या ठिकाणी पण जाता येतं, तिथे पण आपण नक्की जाऊया.
मित्रांनो, तुम्ही बघताय फायनली वरती आलोय. अजून बरेच वरती आहे पण वेळ नाही तेवढा. मी नक्कीच पुन्हा केव्हा तरी इकडे येईल तेव्हा तुम्हाला दाखवेन इकडचा जो व्ह्यू आहे ते वरती जाऊन कसं वाटतं. पाठीमागे बघा माझ्या, खूप छान असं आहे, खूप हवा लागते, पाऊस पण आला होता आणि खूप मस्त वाटलं मित्रांनो. तर या ठिकाणी माझ्या मागे तुम्हाला कसं वाटतंय बघा, पाठीमागे कारवली गाव आहे, खाली या ठिकाणी आपली गाडी आहे. खूप जोराची हवा लागते, खूप म्हणजे खूपच जोराची हवा लागते. इकडे हे गाव आहे, खूप म्हणजे खूप भीती वाटते, खूप हवा लागते. आणि पाठीमागे डोंगर ना सह्याद्री आहे इकडे, सह्याद्री खूप छान वाटतोय. खाली बघा कसं वाटतंय, खोल आहे इकडे खाली खूपच खूप, आणि हाईटला पण खूप खोल आहे. पडला तर लवकर सारख्याच मिळणारच नाही मित्रांनो खाली एकदम.
मित्रांनो पंधरा ते वीस मिनटंच थांबलो इकडे, जास्त वेळ थांबलो नाही आणि थोडंसं तुम्हाला दाखवायला भेटलं, जास्त काही दाखवायला मिळालं नाही, कारण पुन्हा आम्हाला कोंडगेचं धरण आहे त्या धरणावरती जायचं आहे, तेही पाहायचं आहे. तर त्यासाठी आणि दुपार होईल, बरंच वेळ होईल, मग म्हटलं थांबूया नकोच, जेवढं पटापट बघता येईल तेवढं पाहूया आणि लगेच निघूया. तर आता मी जसं वरती येताना घाटाची व्हिडिओ केली त्याचप्रमाणे जाताना पण करतोय. येताना कसा वाटला, जाताना कसा वाटला ते तुम्ही दोन्ही पण बघा आणि नंतरच मला सांगा कमेंट करून की कसं आहे आपल्या इतक्या जवळच्या गावातलं सौंदर्य आणि आपण ते पाहत नाहीत. तर आपण न पाहता दूस लांब जे गाव असतं त्या ठिकाणी आपण जातो, त्या ठिकाणचं सौंदर्य बघायला. आपल्या पण गावामध्ये असंच काहीतरी सौंदर्य असतं आणि ते आपण बघत नाही आणि तेच दाखवण्याचा मी प्रयत्न करतोय. म्हणून तुम्ही हा व्हिडिओ जो आहे तो पूर्ण बघा, जाऊया आता खाली झर्ये गावाकडे आणि जाताना जे निसर्गाचं सौंदर्य आहे ते न्याहाळत जाऊया. मित्रांनो, मी आता चाललो आहे झर्याकडे, म्हणजे चाललो आहे धरणाकडे कोंडगेच्या, पण झर्यापर्यंतचा जो व्हिडिओ करतो आहे आणि आत्तापर्यंत जो व्हिडिओ केला आहे तो तुम्हाला कसा वाटला तो मला नक्की कमेंट करून सांगा. आणि परत आपण अशाच एका निसर्ग सौंदर्याने भरलेल्या व्हिडिओमध्ये किंवा गावच्या एखाद्या व्हिडिओमध्ये भेटणार आहोत लवकरच. तोपर्यंत माझा याच्या मागचा कोणताही व्हिडिओ बघत बसा आणि आनंदी राहा आणि भटकत राहा. भेटू आपण लवकरच दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.